हाय फ्रेंड्स, मी varsha bhosale. आज खूप दिवसानंतर चिकन घरी आलं होतं, म्हणजे आणलं होतं. श्रावण संपला, गणपती संपला आणि नंतर चिकन घरी आलं म्हटल्यावर खूप दिवस झाले. तर मस्त चिकन स्वच्छ धुवून घेतले आणि कुकरमध्ये तेल टाकले. तेल छान तापले की त्यात आपला कांदा टाकला. कांदे मी 2 ते 3 कांदे घेतलेले आहे आणि त्यात मीठसुद्धा ॲड केले. कांदा थोडासा ब्राऊन झाला की त्यात आपले चिकन ॲड करायचे आणि मस्तपैकी त्याला तेल सुटेपर्यंत परतायचे. पूर्ण तेल सुटेपर्यंत आपलं चिकन त्याला तेलात परतून घ्यायचं आहे, कोणताही मसाला ॲड न करता. आणि मला आज लक्षच नव्हतं की माझ्याकडे हळद नाही म्हणून माझ्याकडे जी अख्खी हळद होती ना ती मी अशी किसणीनं किसून त्यात हळद ॲड केली. नंतर मी यात अद्रक लसणाची पेस्ट टाकताना मला कॅमेरा चालू करायचं लक्षच नाही राहिलं, म्हणून मी ते शूट करताना विसरले. अद्रक लसणाची पेस्ट टाकली, अद्रक लसूण कोथिंबीरची, आणि छानपैकी याला उकळून घ्यायचं आहे आपल्याला. अर्धा तास तरी उकळायला पाहिजे, छान चिकन शिजतं. आणि मस्त मसाला घेतला, कांदा, खोबरं, तीळ आणि खडे मसाले घेतले. मस्त त्याची प्युरी करून बारीक पेस्ट करून घेतली मिक्सरला आणि मस्त कढईत ठेवली आता गॅसवर. आणि कढईमध्ये आपल्याला टाकायचे तेल आणि त्याच्यासोबतच सुके मसालेसुद्धा ॲड करायचे. सुक्या मसाल्यामध्ये लाल मिरची पावडर आहे, गोडा मसाला आहे, हळद आहे, धने मी तर वाटून घेतलेले आहे मिक्सरमध्ये. कच्चा मसाला तयार करते मी. छान जो मसाला तयार केला होता तो तेल सुटेपर्यंत परतायचे. स्वच्छ मस्त मिक्सर धुवूनसुद्धा मी त्यात टाकलेलं आहे, खूप छान टेस्ट होती. आणि ज्यात आता जो मी मसाला टाकला आहे तो तुम्हाला कोणता आहे माहिती करून घेण्यासाठी मला कमेंट करायची, मी त्या मसाल्याचं नाव तुम्हाला सांगणार आहे. मस्तपैकी मसाला टाकताच आपल्या भाजीचा कलर चेंज होतो आणि भाजी अशी मस्त लागते. भाजी छान उकळून घ्यायची 10 मिनिटभर, छान हाय फ्लेमवर आणि लो फ्लेमवर सुद्धा भाजी उकळून घ्यायची. भाजी उकळून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता 10 मिनिटानंतर अशी मस्त तरीदार भाजी तयार झाली. हॉटेलपेक्षाही भारी. या खायला आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.